आज आपण आहे ना बेसनची गोल भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण बेसन घेतलेलं आहे चाळून, बारीक चिरून कांदा घ्यायचा आहे, उभा नाही चिरायचा आहे, असं बारीक चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, ओवा, हळद आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. बघा बेसन पीठमध्ये आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. हिरवी मिरची, कोथिंबीर टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे आपल्याला, ओवा टाकणार आहोत आपण हातावर थोडासा करून. थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे पाण्याने भिजवून घेऊयात. आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर भिजवून
आपलं चांगल्या प्रकारे असं बॅटर मी मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे भजे तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, आपण कढईत भजे सोडूया.
हे बघा तेल तापलेलं आहे छानपैकी. आता आपण याचे भजे करून घेऊया. जास्त फ्राय झाल्यावरच लागतात. हे बघा आपले भजे छान प्रकारे तळलेले गेलेले आहेत, एकदम सोनेरी कलरचे. आता आपण हे काढून घेऊयात. हे बघा आपले भजे एकदम छान प्रकारे तयार झालेले, एकदम त्याला छान प्रकारे अशी जाळी आलेली आहे बघा. एकदम छान असे बाजारात जसे मिळतात तसेच आपले गोल भजी तयार झालेली. तुम्ही पण घरी करून बघा.